नमस्कार मंडळी, तर आपण आज बनवणार आहे palak ball. त्याच्यासाठी लागणारा साहित्य घेतलं आपण इथं. हे बघा, एवढी अशी कोथिंबीर घेतली हिरवीगार, हे लाल भडक टमाटर, हे बघा एक मीडियम आकाराचा कांदा घेतलाय, हे बघा हे मसाला घेतलाय, हे बघा ही मीठ घेतलंय, बघा हळद घेतली, लाल तिखट घेतलंय, हे बघा ही धने पावडर घेतली, हे थोडासा ओवा घेतलाय आणि अद्रक लसूण पेस्ट घेतली. हे बघा ही गव्हाचं पीठ घेतलंय, हे बघा ही डाळीचं पीठ घेतलंय, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ. एक जोडी palak आणली आपण. आता आपण palak चिरून घेऊ. चला मग बनवू आपण palak ball. बघा अशी palak कापून घ्यायची. palak कापून झाली आहे. बघा टोपल्यात palak टाकून घेतली आहे. बघा कोथिंबीर घेतलेली आपण कापून घ्यायची अशी बारीक. टाकून द्यायची याच्यामध्ये टोपल्यामध्ये आपल्या. बघा ही हे बघा हे बेसन पीठ आहे, बेसन पीठ टाकून घ्यायचं. बघा असं बेसन पीठ टाकून घ्यायचं. हे बघा हे गव्हाचं पीठ आहे, तर गव्हाचं पीठ बी टाकून घ्यायचं. हे बघा हे आपण घेतलेले मसाले तर ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे दादा ते. बघा सुरुवातीला अद्रक लसूण पेस्ट टाकून घ्यायची आणि पुन्हा हे सगळं मसाले टाकून घ्यायचे मध्ये, मीठ, हळद, तिखट, आणि ह्याला चांगलं असं कालवून घ्यायचं. आता आपण बनवणार आज palak ball. बघा असं सुरुवातीला काय करायचं, असं हलवून घ्यायचं थोडं. बघा हे ते आपण टाकलेलं आहे का ते व्यवस्थित हलवून घ्यायचं, म्हणजे आपल्याला कळतं त्याच्यात पाणी किती ॲड होतंय काय होतंय. बघा असं थोडं थोडं पाणी टाकत राहायचं मध्ये. बघा थोडं लय पातळ बी नाही करायचं, त्याचे बॉल तयार झाले पाहिजेत, घट्टच ठेवायचं थोडं. हे बघा आपण त्याच्यामध्ये पाणी जास्त नाही, नाही टाकलेलं, ह्याला जास्त पाणी लागतच नाही, जरा हे घट्टच तिंबून घ्यायचं, त्याचे बॉल बी तयार झाले पाहिजेत ना. आता ह्याचे बनवू आपण बॉल. हे बघा असे मीडियम साईजचे बॉल बनवायचे.
हे बघा, हे बघा, आज बनवायचे palak ball. हे बघा, पालकाचे बॉल बनविणं चालू आहे. हे बघा, ज्याला palak आवडत नाही ना तर असे बॉल बनवून खायचे, मग कसं खाल्ले बी जाते, तर मग चांगले लागत येतं लय palak ball. Palak ball तयार झाले तर हे बघा, आता ह्याला आपण काय करणार, या पालक बॉलला वाफावून घेणार इथं. तर चला मग आपण याला वाफावून घेऊ. हे बघा, असं पाणी गरम करायला ठेवलंय आणि अशी आपण चाळणी घेतली आहे. या चाळणीला आता काय करायचंय, तेल लावून घ्यायचे थोडं. बघा, आणि चाळणी बघण्यावर ठेवून द्यायची. खालचं पाणी चांगलं उकळू द्यायचं आणि मग ते पालकाचे बॉल केलेले टाकायचे वरी त्या चाळणीवर. पाणी चांगलं असं कडक झाले, वरी आता आपण बॉल टाकून घेऊ. palak ball चाळणीवर ठेवलेत वरी, खाली बघण्यात पाणी ठेवलंय, गॅस फुल केलाय जरा थोडा. हे बघा, असे झाकून घ्यायचे palak ball. आईला बरं उतरंडच तयार झाली बाबा. जुन्या काळात बायका आहे ना गाडग्याच्या उतरंडी करायच्या, पण हे आजच्या आधुनिक बायका आहे ना कशाच्या बी उतरंडी करीतात बाबा. <laughs> आईला बघा हे उतरंड, बघा हे palak ball असे मस्तपैकी वाफवून घ्यायचे. बघा कशा वाफा निघायला लागल्या आता. हे बघा, याला आता दहा पंधरा मिनिटं ठेवू. हे बघा, तवर काय करू आपण, palak ball फ्राय करायचे आहे ना, तवर तयारी करू तिकडं. टमाटे कापून घ्यायचे असे. आपल्याला palak ball फ्राय करायचा आहे ना, त्याच्यासाठी लागणारं मटेरियल ही. टमाटे कापून झाले तर कांदा कापून घेऊ. हे बघा, उभा कांदा कापून घेतलाय. थोडी कोथिंबीर बी कापून घ्यायची.
palak ball चांगले असं वाफायला लागले तर बघा असे चेक करून बघायचे palak ball आपले म्हणजे शिजले का नाही ते, म्हणजे चांगले वाफाळून निघले का नाही ते असं चेक करायचं. palak ball चांगले वाफाळून निघले तर आता आपण ह्याला फ्राय करू. palak ball फ्राय करायचे आता, त्याच्यासाठी पॅनचा तवा मांडला आहे गॅसवर. बघा थोडं तेल टाकलंय. हे बघा कांदा टाकून घेतलाय. कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा. जिरे टाकून घ्यायचे थोडे, हळद टाकून घ्यायची थोडी. हा, हे रेड चिली फ्लेक्स आहे, तुम्ही लाल तिखट बी टाकू शकता. दोन छोटे छोटे चमचे रेड चिली फ्लेक्स टाकले. टमाटे टाकून द्यायचे. पालक बॉलला फ्राय करायचं चाललंय. टमाटर कांदा चांगला फ्राय झालाय, त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून घ्यायचं. कोथिंबीर टाकून घ्यायची थोडी वरी आणि या टमाट्याला चांगलं शिजू द्यायचं जरा. चटणी अशी चांगली शिजली आहे. या चटणीमध्ये आपण palak ball टाकून घेतले तर आता हे हलवून घ्यायचं चांगलं. palak ball तयार झालेत खायला. आता आपण खाऊन बघूया palak ball कसे झालेत ते. हे बघा palak ball तयार झालेले आहेत, एकदम मस्त असे दिसायला लागले आहेत. तर चव बघून घेऊ आपण आता palak ball कसे तयार झाले ते. हे बघा हे palak ball, हम्म मस्त palak ball झाले तयार. मंडळी तुम्ही बी ट्राय करा ही रेसिपी घरच्या घरी, एकदम भारी आहे. या palak ball खायला.